श्री स्वामी समर्थ यांचे सुंदर विचार. देव सर्वत्र आहे, पण त्याची अनुभूती भक्तीतच मिळते. संकट आली की घाबरू नका, स्वामी नेहमी पाठीशी असतात. जसं वारा दिसत नाही पण जाणवतो, तसंच देवही. श्रद्धा असेल तर चमत्कार होतोच. मन स्वच्छ ठेवा, देव आपोआप घरात येतो. सेवा केल्याशिवाय देव भेटत नाही. प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणं. संकटही परीक्षा घेण्यासाठी येतात, शिक्षा नाही. जे मिळालंय त्यात समाधान ठेवा, बाकीचं स्वामींवर सोडा. भक्ती ही औषध आहे, ती चिंता, भीती, दुःख घालवते. स्वामींवर विश्वास ठेवा, मार्ग आपोआप खुला होतो. मंदिर हे फक्त दर्शनासाठी नाही, तर मन शांतीसाठी आहे. इतरांना मदत केली की देव प्रसन्न होतो. देवाची कृपा मिळवण्यासाठी मोठं दान नको, मोठं मन हवं. खरी भक्ती ही मनापासून केली जाते, दिखाऊपणातून नाही. सत्संग म्हणजे आत्म्याला लागणारी ऊर्जा. जेव्हा सर्व दारे बंद होतात तेव्हा देव नवीन दार उघडतो. देवाला भेटण्यासाठी अंतर नको, अंतःकरण हवं. मन चंचल असेल तर देवही दिसत नाही. रोज थोडं जरी नामस्मरण केलं तरी जीवन आनंदी होतं. देवावर विश्वास म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, ती आत्मविश्वासाची मुळं आहेत. तुमचं चांगलं कर्म तुमचे खरं मंदिर आहे. जो स्वतःला जिंकतो तोच जग जिंकतो. भक्ती म्हणजे आत्म्याचं अन्न आहे. स्वामी म्हणतात, माझं नामस्मरण करा, मी नेहमी तुमच्यासोबत असेन.